D L C L सिरीजचा चौथा आणि शेवटचा भाग लूपसाठी. LOOP – सुंदर आणि संतुलित वळणासाठी. LOOP म्हणजे अक्षरांतील गोलसर वळण, जे तुमचं handwriting आकर्षक आणि फ्लोमध्ये बनवतं. या व्हिडिओत आपण बघणार आहोत लूपचं योग्य तंत्र. सराव करा आणि पहा. D L C L सिरीजचा शेवटचा भाग – LOOP. LOOP म्हणजे गोलसर वळण, ज्यामुळे जी, वाय, एफ, जे सारखी अक्षरं दिसतात elegant आणि balanced. विस्कटलेली किंवा उघडी loop handwriting गोंधळलेली दाखवते. बंद, गोलसर आणि योग्य मापातले LOOP तुमचं अक्षर perfect बनवते. टिप: फार मोठी किंवा लहान नको. Pressure आणि movement balance ठेवा. सराव करा आणि तुमचं writing बनवा सुंदर आणि strong. D L C L पूर्ण झाली.